ज्यांना खऱ्या अर्थानं आजचा हा महोत्सवाचं आयोजन करून लाभार्थी त्यांना बनवले आणि जे आज याच्यामध्ये सहभागी झाले ते कुशल असे आमचे सगळे युवक युवती, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेले तीस पस्तीस वर्ष आम्ही तालुक्यामध्ये ज्येष्ठ नेते वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असताना त्या त्या कालखंडामध्ये योग्य त्या प्रकारचं कौशल्य आणि पात्रता, शैक्षणिक पात्रता असलेल्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी नोकऱ्या मिळत होत्या. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये समोर दिसतात एवढी सगळी आमचे युवक आणि युवती शैक्षणिक पात्रता असून सुद्धा त्या ठिकाणी नोकरी व्यवसायाला क्षमता असूनही मुकत होते आणि याचाच अर्थ त्या ठिकाणी बेकारीचं प्रमाण वाढलेलं होतं. खरं तर अशा प्रकारचे आमचे युवक युवती शिक्षण घेतात, त्यांचे जे पालक आहेत ते पालक त्या ठिकाणी स्वतःचा खर्च करतात, आपल्या मुलांच्या भवितव्यातनं आपल्याही म्हातारपणाची योग्य ती सोय होईल, तजवीज होईल अशा प्रकारचा आशावाद त्यांचा त्या ठिकाणी असतो. अंगी बळ आहे, क्षमता आहे, उत्साह आहे, उमेद आहे, परंतु रोजगार उपलब्ध होत नाही आणि मग आमचा निराश झालेला युवक आणि युवती त्या ठिकाणी मनातल्या मनात चडफडत बसतात आणि नाराज होऊन विमनस्क अवस्थेत जातात. त्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर होतो, चुराडा होतो आणि आपल्याला घरच्यांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी, आपल्याला गावात आपल्या मित्रांच्या समोर, गावातल्या ज्येष्ठांसमोर काहीतरी करून दाखवायची आपल्या हिंमत असताना सुद्धा नोकरी आपल्याला मिळत नाही आणि त्या अनुषंगाने आपण काही करू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती आज गेले अनेक वर्ष मला आपल्या या सगळ्या परिसरामध्ये दिसून येते. लांडे साहेब, हा तालुका फार पूर्व पश्चिम याची खूप मोठी लांबी आहे, सव्वाशे किलोमीटरपेक्षा लांबी असलेला इथून पुण्यापर्यंत जाईल अशा प्रकारचा. पासष्ट गावं आमची आदिवासी भागातली, बाकी मध्य भाग, पूर्व भाग, दोन प्रमुख नद्या आणि तीन उपनद्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये धरणं असलेल्या या तालुक्यामध्ये शेती असेल, बागायती असेल, सगळ्या प्रकारची विविधता या तालुक्यात नटली. या तालुक्यामध्ये ज्येष्ठ नेते वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन पायाभूत सुविधा निर्माण झाल्या, परंतु अलीकडच्या काळामध्ये या आमच्या युवकांना नोकऱ्या नाहीत.
उभ्या महाराष्ट्रामध्ये एकमेव उदाहरण आहे की अनुदानित असलेली चार कॉलेज एका तालुक्यामध्ये बेनके साहेबांच्या कालखंडात आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमाखातर त्या ठिकाणी मिळाली. युवकांची संख्या मोठी आहे, म्हणून मला आज कौतुक वाटतं की जेव्हा अतुल शेटने याच्यामध्ये पुढाकार घेतला, पवार साहेबांचा त्यांना आशीर्वाद आहे, म्हणून मोठमोठ्या कंपन्यांमधले उद्योजक मंडळी आज त्या ठिकाणी अशा क्षमता असलेल्या युवक आणि युवतींना त्याच्यामध्ये सामावून घेऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. म्हणून अशा प्रकारचा हा रोजगार मिळवून देण्याच्या निमित्तानं अतुल शेटने पुढाकार घेतला. पहिल्यांदा असं तालुक्यामध्ये घडलंय की इतर कुणाला सुचलं नाही ते अतुल शेटने नेमकं हेरलं. निश्चितपणानं मी त्यांना धन्यवाद देईन, त्यांच्या पाठीवर माझी कौतुकाची थाप राहील. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं जमलात, दोन तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात नोंदणी झाली. मला वाटतं अजूनही कोणी चुकून राहिले असतील तर त्यांच्या सुद्धा नोंदी करून घ्यायच्यात. पण जोपर्यंत मेळावा हा मेळाव्याचा समारोप होईल त्या काळामध्ये किती युवकांना आपण व्यवसायाशी निगडीत केले, उद्योगाशी निगडीत केले, किंबहुना त्यांना जॉब मिळाला, याच्यावर खरी या मेळाव्याची फलश्रुती अवलंबून राहणार आहे. त्यानिमित्तानं आमचे सगळे युवक आले, त्यांना आता दिशा दाखवण्याचं काम करायचे. आपली दुधात साखर म्हणतो अशा प्रमाणात आज आपल्याला प्रमुख अतिथी मिळालेले विलास लांडे साहेब भोसरीच्या परिसरातनं येतात. भोसरीच्या परिसरामधनं त्यांनी त्या ठिकाणी आमदारकी म्हणून प्रतिनिधित्व केलं. अनेक पदांच्या माध्यमातून त्यांच्या घरामध्ये महापौर पद, नगरसेवक पद ह्या सगळ्या गोष्टींचा वारसा त्यांना लाभला. मला आवर्जून विलास लांडे साहेबांच्या बाबत तुम्हाला सांगायचं का मित्रांनो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना दैवत मानतं हे कुटुंब आजही त्यांच्या देवघरामध्ये पूजेच्यासाठी दैवताप्रमाणे पवार साहेबांचा फोटोचं दर्शन घेऊन किंबहुना त्यांचा आशीर्वाद घेऊन ते कामकाजाच्या निमित्तानं बाहेर पडत असतात. कोण आहेत विलास लांडे साहेब? विलास लांडे साहेबांनी दहा वर्षापूर्वी आपल्या तत्कालीन असलेल्या शिरूर मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. खरं तर त्यांना पक्षानं उशिरा उमेदवारी दिली, त्यांची मानसिकता तोपर्यंत तयार नाही, अशा घाईगडबडीच्या कालखंडामध्ये त्यांना आपल्यापर्यंत पोहोचता आलं नाही. परंतु त्यांच्या मनामध्ये जे काही जनतेच्यासाठी, युवकांसाठी करायचं होतं ते खरं तर राहून गेलं. पण त्याच्या मनामध्ये खंत होती की आपण का मागं पडतोय, माझ्याकडे क्षमता आहे, मी या सगळ्यांसाठी करू शकतो, आणि म्हणून ते आज आपल्या समोर आलेले आहेत. एक मोठे शैक्षणिक संकुल त्यांचं आहे, त्याचप्रमाणे मोठे उद्योजक सुद्धा आहेत. मित्रांनो, राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाचा नावानं त्यांची भोसरी लांडेवाडीमध्ये शिक्षण संस्था आहे. फार्मसी असेल, फार्मसीचा डिग्री कोर्स असेल, डिप्लोमा असेल, त्याचप्रमाणे एम बी ए असेल, नर्सिंग असेल, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, सगळ्या विज्ञान, कला आणि वाणिज्य शाखा, सी बी एस ई बोर्डचं इंग्लिश स्कूल, अशा प्रकारची सगळ्या प्रकारच्या शैक्षणिक संकुलांना त्यांनी त्या ठिकाणी न्याय दिलाय. चार प्रिन्सिपल, पाचशे प्राध्यापक त्यांच्या शैक्षणिक संकुलामध्ये तिथं शिक्षण घेतात, शिक्षण देण्याचं काम करतात आणि साडेआठ हजार विद्यार्थी त्या माध्यमातून तिथं शिक्षण घेतात. विलास लांडे साहेब हे ऑटोलाईन इंजिनिअरिंग त्यांची एक कंपनी आहे. त्या कंपनीच्या माध्यमातून चाकण असेल, झारखंड असेल, आपल्या देशातलं उत्तरांचल असेल, या आपल्या देशातल्या ठिकाणी त्यांची सगळी कंपनी काम करते. त्याच्याबरोबर अमेरिका आणि दुबईसाठी सुद्धा त्यांच्या या कंपनीचा टाइम टाईप त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ बी मेकॅनिकल झालेले पाचशे इंजिनियर आज त्यांच्या कंपनीमध्ये कार्यरत आहेत आणि जवळजवळ अडीच हजारपेक्षा जास्त स्वतःचं कुशल अशा प्रकारचे तंत्रज्ञ असतील, रोजगार प्राप्त करणारे कामगार त्यांच्यामध्ये काम करतात. लांडे साहेबांचं स्वप्न हेच आहे, माझ्या या संपूर्ण भागामध्ये पाच सहा तालुक्यातल्या युवकांना योग्य त्या प्रकारचा त्यांच्या क्षमतेप्रमाणे रोजगार मिळावा. त्या रोजगाराच्या निमित्तानं तालुक्यामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा अजून राहिल्या असतील, उद्योगाला चालना मिळेल, याच्यासाठी त्यांना आता खरं तर काहीतरी करायचंय, कारण त्यांचं कुटुंब आणि प्रपंच आता काही करायचं राहिलेलं नाही. अत्यंत सुशिक्षित आणि प्रगतीपथावर उद्योजक जगतामध्ये असलेलं हे कुटुंब व्यक्तिगतरित्या मला लांडे साहेबांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर अत्यंत मनमिळाऊ आणि त्यांचा समजूतदार अशा प्रकारचा स्वभाव आहे. सगळ्या पिढींशी, तुमच्या वयामधल्या सगळ्या मुलांशी सुद्धा आता माझ्या मुलाची त्यांची मैत्री झाली, म्हणजे ते पवार साहेबांच्या पिढीला आदर्श मानतात. बेनके साहेबांचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी विधानसभेमध्ये काम केलं, आमच्याबरोबर एक सहकारी मित्र म्हणून काम करतात आणि नव्या पिढीशी सुद्धा मैत्रीचं नातं जुळवून त्या ठिकाणी कुठेही मोठेपणाचा लवलेश नाही, साध्या साध्या माणसांची कामं सुद्धा करण्याच्या निमित्तानं खरं तर सांगायला त्यांना या पूर्वकाळामध्ये वेळ मिळाला नाही. पण भाऊसाहेब देवाडे आपल्या भागातल्या एका आदिवासी तरुणाला त्यांनी शिक्षणापासून सगळ्या सुविधा सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्याला एम बी एस डॉक्टर केलं. आज आमच्या ओतूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्या ठिकाणी सेवेत ते कार्यरत आहेत. अशी खूप माणसं त्यांनी उभी केली, परंतु त्याचा गवगवा केला नाही. त्यांनी सांगितलं की हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून या कर्तव्याच्या प्रती त्या ठिकाणी काम करत असताना लांडे साहेबांनी कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश न बाळगता जनतेची आम्हाला सेवा करायची अशा प्रकारचं निगर्वी व्यक्तिमत्व आज आपल्याला या ठिकाणी उद्घाटनाच्या निमित्तानं लाभले. अतुल शेटने घेत पुढाकार घेतलेल्या या नोकरी महोत्सवामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने युवकांना नोकऱ्या लागतील आणि लांडे साहेबांच्या हातून सुद्धा या पाच सहा तालुक्यांची एक आदर्श अशा प्रकारची विकास कामं मार्गी लागतील अशा प्रकारची अपेक्षा आज व्यक्त केली तर ती वावगी ठरणार नाही. मी आपलं सगळ्यांचं या ठिकाणी या नोकरी महोत्सवाच्या निमित्तानं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या महोत्सवामधनं खूप काही आमचे तरुण युवक आणि युवती रोजगाराच्या संधी या ठिकाणी प्राप्त करून घेतील अशी अपेक्षा व्यक्त करून आजच्या या महोत्सवाला माझ्या वतीनं मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.